या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात काँग्रेसचा भव्य कार्यकर्ता मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्यात काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठी गर्दी सभागृहात दिसून आली. यावेळी सुनील भाऊ केदार काय म्हणाले पहा.
गिरीश भाऊ बद्दल मी स्वतः जवळून पाहिलेला आहे. अत्यंत तळमळीचा कार्यकर्ता, पक्षाची एकनिष्ठ राखणारा आणि सर्वसामान्य माणसाच्या कामाला सातत्यानं 24 तास उपलब्ध असणारा कुठला कार्यकर्ता असेल तर त्याने गिरीश भाऊच आहे, हे ठिकाणी मान्य करतो. मी सन्मान्य खासदार अमर काळे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जेव्हा रात्री 2 वाजता आलो होतो या भागामध्ये गिरीश भाऊची भेट घ्यायला, माझ्यासोबत वीरेंद्र भाऊ त्यावेळेस होते माझ्यासोबत गाडीमध्ये. आम्ही ज्यावेळेस आलो होतो तर आम्ही बूथवर गेलो, तिथं म्हणजे गिरीश भाऊची भेट झाली होती. गिरीश भाऊ ऑफिसमध्ये बसून नव्हते, गिरीश भाऊ बूथ बूथ फिरून आले होते. आणि मग जो कार्यकर्ता नेता निवडणुकीच्या वेळी बूथ बूथवर फिरतो त्यामुळे नक्कीच असतं त्या ठिकाणी की हा कार्यकर्ता मजबूतीचा आहे आणि त्या ठिकाणी ताकदीनं आहे. ही गोष्ट त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही.
संत्रा नगरी वरुड शहरामध्ये राधा श्रद्धा सभागृह इथे काँग्रेस वरुड मोर्शी काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य दिवस सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोबत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वप्रथमच हा हॉल आपण पाहू शकतो. राधा श्रद्धा सभागृह हॉल जो आहे हा पूर्ण भरगच्च भरलेला आहे आणि नागरिक हॉलच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भव्य कार्यकर्ता मेळावा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत खासदार बर्वे सर आहेत, काय सांगू शकाल सर?
एक छान कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्वांचे मनोगत ऐकायला मिळालेले, सर्व जनता उत्साही आहे. महाविकास आघाडीचे सरकार येणार म्हणजे येणार.
मी इथल्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनापासून आभारी बबलू भाऊचं, आणि त्यासोबत आज जे आम्हाला येणं झालं ते आमच्या अत्यंत जवळचा घनिष्ठ मित्र, ज्याला आम्ही मित्रताचे पुढचं जिथे नातं आहे, या ठिकाणी वीरेंद्र जगताप साहेब, मी आणि सन्मान्य खासदार आमचे श्यामकुमार बर्वेजी आम्ही इथं आलो. लोकांनी प्रचंड स्वागत केलं. पण या संत्रा नगरीतनं येणाऱ्या दिवसामध्ये संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं भलं होण्याच्या दृष्टिकोनातून आमचं महाविकास आघाडी सरकार 2 महिन्यात आल्यानंतर सगळ्यात पहिलं तो प्रश्न सोडवू. इथल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याची आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू.
सर, गिरीशभाऊ कराळेविषयी काय सांगू शकाल सर?
गिरीशभाऊ कराळे हे काँग्रेसचे अत्यंत मजबूत कार्यकर्ते, इमानदार कार्यकर्ता. काँग्रेसचं आतापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी आजपर्यंत जे काही काम केलं त्यांनीच केलं. त्यांच्या संबंधीसुद्धाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये न्याय करण्याची भूमिका आम्ही वठवू. शेवटी निर्णय हा महाविकास आघाडी नेते करतील, पण गिरीशभाऊ कराळ्याचा पूर्ण न्याय काँग्रेस पक्षाकडनं होईल असा विश्वास देतो.
आपल्यासोबत इथे काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपलं काही हिवरखेडून आलेल्या नागरिकांची प्रतिक्रिया जाणू. काय सांगू शकाल? आज मोठ्या तुम्ही सभेला आले, काय सांगू शकाल?
हिवरखेड आमचा इथं कार्यकर्ता मेळावा आम्ही स्वतःहून गिरीश भाऊसाठी इथं आलेलो आहे. इथं आजपर्यंत आम्ही कार्यकर्ता मेळावा बरेचसे पाहिले, राष्ट्रवादी, BJP, Shiv Sena, बरेचसे कार्यकर्ता मेळावा पाहिले, पण अशी गर्दी 7-8 हजार लोकसंख्येची गर्दी अजून पाहिली नाही. हे गिरीश भाऊवर असलेलं ह्या जनतेचं प्रेम आहे. नंतर काही असे पैसे देऊन काही बोलावले नाही. स्वतः गिरीश भाऊच्या एका आवाजावर आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकजुटीनं आलो आहे.
लोकनेता असावा तर कसा असावा, आज पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इथे. नागरिक स्व स्व खुशीने इथे आलेले आहेत. आपल्यासोबत काही युवक आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय सांगू शकाल तुम्ही?
काही विषय नाही आमचा, का आमचे गिरीबू आले पाहिजे, बस विषय खतम.
ग्रामीण भागातून ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात नागरिक इथे आलेले आहे.
गिरीश दादा.
भव्य भव्य दिव्य कार्यकर्ता मेळावा, सत्कार सोहळ्याचं आयोजन आज वरुड नगरीमध्ये होत आहे. मोठ्या विविध मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमात राहणार आहे, परंतु नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुण्याचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.